प्रभाग बारा क मधून हेमलताताई पाटील यांचा राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल. नगरसेविका व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या हेमलताताई पाटील यांनी प्रभाग क्रमांक बारा क मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले व औक्षण करून अर्ज भरण्यासाठी प्रस्थान केले. विकास कामांसाठी ठाम भूमिका घेणाऱ्या हेमलताताई पाटील या प्रभागासाठी एक विश्वासार्ह व दमदार नेतृत्व असल्याची भावना यावेळी उपस्थितांमधून व्यक्त होत होती. उमेदवारी अर्ज दाखल करताना अर्जुन टिळे, अनिल चौगले, विजयश्री चुंबळे, निनाद पाटील, युगंधर पाटील, राजेश्वरी पाटील, मधुकर क्षीरसागर, भाग्यश्री भोईर, वेदांशी ओरा, अनिता मोरे, वस्तुपाल शहा, रत्नाकर चुंबळे, राहुल जाधव, तुषार गांगुर्डे, कल्पेश केदार, कल्पेश भांबरे आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताई, तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करताय, कसं वाटतंय? काय पक्ष आज अ, राष्ट्रवादीकडनं तुम्ही अर्ज दाखल करताय?
तीस तारखेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे आणि त्यानुसार मी आज अर्ज भरते. मी दोन अर्ज भरते आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन्ही अर्ज भरते. तीस तारखेपर्यंत ए बी फॉर्म मिळेल आणि तो ए बी फॉर्म जोडला जाईल आणि त्या पोटी जेवढे लोक येतील. आणि मी त्या मेसेजमध्ये पण आवाहन केलं की आपण आपल्या घरातून मला शुभ आशीर्वाद द्या, कारण काही गोष्टी मला ज्या आवडत नाहीत त्या मी कधी करत नाही आणि हा माझा प्रचाराचा नेहमीचा तो भाग आहे.
हो.
आज हेमलता पाटील जे फॉर्म भरतायत त्यांच्यासोबत आम्ही कायमच आहे आणि कायम राहणार. या ही जे सगळी पब्लिक आहे ती खरंच मॅडमच्या एक म्हणजे त्यांनी बोलावलं नाही, आम्ही सहमताने की चला मॅडमला काहीतरी आम्ही आमच्याकडनं काहीतरी साथ मिळाली पाहिजे असं आम्ही पहिल्यापासून त्यांच्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत त्यांच्यासोबत असणार.
हां रोल. अर्जुन भाऊ, आज ताई अर्ज दाखल करताय, आपणही त्यांच्यासोबत सहभागी झालेला आहे, काय सांगाल?
मीच नाही, अख्खी जनता ह्या वार्डाची, या प्रभागाची अख्खी जनता त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारला होता शक्ती प्रदर्शनचा. शक्ती ज्याला दाखवायला लागते का त्याला त्याकडे शक्ती नसते, अशाच माणसांना शक्ती प्रदर्शन करावं लागतं. तर मला असं वाटतं की गेले पस्तीस वर्ष त्यांनी वार्डाचा एवढा विकास करून ठेवलेला आहे. आम्हाला कोणाला काय त्यांनी काय मे म्हणजे आम्हाला काय मेसेज बिसेज किंवा कोणाला फोन आपण करण्यापेक्षा स्वतः मनापासून माणसं त्यांच्या पाठीशी आले. आता एवढी गर्दी तुम्ही बघितली की त्यांनी काय फोन बिन केले नाही, नुसता मेसेज दिला तर सगळे इथे आलेले आहे. आणि गेल्या पस्तीस वर्ष एवढा चांगला वार्डाचा विकास केलेला आहे, तर मला असं वाटतं की त्यांना ह्या काहीची काही गरज पडणार नाही. आणि ते ज्या दिवशी फॉर्म भरतील त्याच दिवशी त्यांचा विजय निश्चित आहे, हे असं मला सांगायचं.
ओके.